आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. 31 मार्च 2025 पूर्वी राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना आता वन टाइम विकल्प हा द्यावा लागणार आहे आणि त्याच पेन्शनच्या विकल्पाच्या अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कशा संदर्भातला आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा आणि राज्यातील लाखो पेन्शनधारकांसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असल्याने जास्तीत जास्त सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. राज्य सरकारने 1 नोव्हेंबर 2005 रोजी आणि त्यानंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे. परंतु राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी वारंवार आंदोलने, वेगवेगळे निदर्शने, मोर्चे या संदर्भातला पवित्रा घेऊन राज्य शासनाकडे विनंती केली, मागणी केली आणि त्यानंतर राज्य शासनानं सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच पद्धतीचा केंद्रानं सुद्धा एक निर्णय घेतला, ज्यामध्ये आता UPS unified pension scheme लागू करण्याचा निर्णय केंद्र शासनानं घेतलेला आहे. आता या सर्व योजनांपैकी एक योजना म्हणजे पेन्शनसाठीची एक योजना निवडण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचा 20 सप्टेंबर 2024 रोजी वित्त विभागाचा एक शासन आदेश निर्गमित झालेला आहे, ज्या शासन आदेशानुसार राज्यातील जे कर्मचारी नवीन पेन्शन योजनेत आहेत, म्हणजेच 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेले असे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांना NPS किंवा राज्य शासनाची सुधारित NPS किंवा केंद्र शासनाची UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम या तीन पेन्शन स्कीमपैकी एक पर्याय निवडावा लागणार आहे आणि त्या संदर्भातला पेन्शनसाठीचा वन टाइम विकल्प 31 मार्च 2025 पूर्वी शासनाकडे द्यावा लागणार आहे. असं न केल्यास सर्व कर्मचाऱ्यांना NPS योजना लागू केली जाणार आहे. परंतु राज्य सरकारी कर्मचारी जे सुधारित NPS संदर्भातली जी वाट पाहत आहेत, अद्याप त्या संदर्भातल्या सुधारित मार्गदर्शक सूचना किंवा तत्वे किंवा त्या संदर्भातला GR अद्याप निघालेला नाही. युनिफाईड पेन्शन स्कीमबद्दल केंद्र शासनानं गॅझेट किंवा नोटिफिकेशन जारी केलेलं आहे, परंतु सुधारित NPS संदर्भात अद्याप काहीही माहिती नसल्यामुळे या तीन पर्यायापैकी कोणता एक पर्याय निवडावा या संदर्भात राज्य सरकारी कर्मचारी हे कन्फ्यूज आहेत, परेशान आहेत, टेन्शनमध्ये आहेत. कोणता निवडावा हा संभ्रम त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. परंतु राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेनं आता एक शासनाकडे पत्र लिहिलेलं आहे, निवेदन लिहिलेलं आहे. तसंच राज्य सरकारी कर्मचारी सुद्धा या गोष्टीची मागणी करत आहेत की राज्य शासनानं हा विकल्प निवडण्यासाठी 2-3 महिन्याचा कालावधी द्यावा किंवा विकल्प निवडण्यासाठी काही अवधी सरकारी कर्मचाऱ्यांना द्यावा अशी भावना, अशी मागणी सरकारी कर्मचारी करत आहेत. आणि त्याच संदर्भात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेनं सुद्धा राज्य शासनाकडे पत्र लिहिलेलं आहे. इतर राज्य सरकारी कर्मचारी संघटना राज्य शासनाकडे पाठपुरावा करत आहे आणि सूत्राच्या माध्यमातून जी माहिती समोर आलेली आहे, 2-3 दिवसामध्ये जर सुधारित NPS संदर्भातला जर शासन आदेश निर्गमित झाला नाही तर निश्चितच या विकल्पासाठी जे काही वाढीव मुदत आहे ती शासनाकडून मिळण्याची शक्यता आहे. शासन त्या संदर्भात सकारात्मक आहे. अजून त्या संदर्भातली विकल्पासाठीची मुदत वाढेल की नाही हे सांगता येणार नाही, परंतु शासन सकारात्मक आहे अशी माहिती सूत्रांच्या माध्यमातून समोर आलेली आहे. परंतु तरीसुद्धा 31 मार्च पूर्वी जर आपल्याला विकल्प द्यायचा राहिल्यास आपल्याला त्यासाठीची तयारी ठेवावी लागणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अद्याप विकल्प कोणतीही मुदतवाढ शासनाकडून प्राप्त झालेली नाही, त्यामुळे निश्चितच जर शासनाकडून मुदतवाढ प्राप्त न झाल्यास आपल्या सर्वांना 31 मार्च 2025 पूर्वीच आपल्याला NPS, सुधारित NPS आणि UPSचा विकल्प द्यावा लागणार आहे. अन्यथा ते सर्व कर्मचारी जे विकल्प देणार नाहीत ते NPSमध्येच राहणार आहेत. अशी ही अपडेट या व्हिडिओच्या अनुषंगानं आपण पाहिली आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.